आत्ताच जी काही दुःखद घटना काही दिवसा अगोदर घडली त्यानुसार मी पालकमंत्री म्हणून, आमचे कलेक्टर असतील, आमचे ॲडिशनल SP आणि आमचे प्रशासन आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आत्ताच त्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. हाही विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की हत्तीचा जो काही पकडण्याची मोहीम जे राज्य सरकार आणि आमचं वन खात्याच्या माध्यमातून राबवण्याची जी काही तयारी आहे, त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर मी स्वतः संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो, वनमंत्र्यांशी पण बोललो आणि मग त्यानंतर ती परवानगी आपल्याला त्या एका हत्ती पकडण्याची लगेच काही तासामध्ये मिळाली. पण शेवटी हा विषय एका हत्तीचा नाही आहे, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो वनप्राण्यांचा जो काही त्रास, तो उपद्रव वाढत चाललेला आहे, त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून भूमिका घेणं हे आज अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. आणि म्हणून त्याच दृष्टिकोनातून आता उद्याच ज्या मंत्रिमंडळाची बैठक लागलेली आहे आणि म्हणून पुढचा टप्पा किंवा ही कारवाई कशी होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची पावलं उचलणार आहोत. त्याचबरोबर आता त्यांच्या मुलाला शासकीय नोकरीच्या दृष्टिकोनातून प्रस्तावही आमच्या कलेक्टर कार्यालयातून संबंधित खात्याकडे पाठवला जाणार आहे. तिथेही त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी असेल, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने परत पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून <clears throat> जे जे करण्याची गरज आहे ते सगळ्याच गोष्टी आम्ही करणार आहोत. त्वरित तेव्हा 10 लाख रुपये आमच्या प्रशासनाकडून त्यांना दिलेले होते मदत म्हणून. उर्वरित 15 लाख जे प्रलंबित आहेत त्याचाही प्रस्ताव आता राज्य सरकारकडे आहेत. आज 14 एप्रिल असल्यामुळे सगळे शासकीय कार्यालय बंद आहेत. उद्या मंत्रालय स्तरावर असलेला तो प्रस्ताव त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांना ती मदत उपलब्ध केली जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो.
तर एकच हत्तीचं पकडण्याचं आदेश आहेत, अन्यही हत्ती आहेत, त्या संदर्भात काय?
परत तुम्हाला सांगतो, एका हत्तीचा आदेश त्या दिवशी मिळाला असला तरी आमच्या लोकांचा संवाद हा सगळ्याच वनप्राण्यांच्या उपद्रव थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आहे होता आणि त्या बाबतीतही पाठपुरावाही सुरू आहे. एका हत्तीच्या परवानगीला नजरेसमोर ठेवून तीच प्रक्रिया बाकी अन्य वनप्राण्यांच्या बाबतीमध्ये पण राबवली जाईल हाही विश्वास मी माझ्या DODAMARG वासियांना पण देतो, सिंधुदुर्ग वासियांना पण देतो. कोणाचाही जीव